श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, पितृपक्षात पूर्वज येतात या रूपात घरात, चुकूनही करू नका त्यांचा अवमान. हिंदू धर्मानुसार श्राद्ध पक्षात पितृपक्षामध्ये पितृ पूर्वज पूर्ण पंधरा दिवस पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजाकडून तर्पण आणि श्राद्ध घेतात. असे मानले जाते की पूर्वज त्यांच्याकडून केलेल्या कार्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि समृद्धीसाठी आशीर्वाद देतात. परंतु जर त्यांचा आदर केला नाही तर त्यांना राग येऊ शकतो. या काळात पितरांचा अपमान करणे चांगले मानले जात नाही आणि यामुळे कुटुंबाला त्रास सहन करावा लागतो. या व्हिडिओमध्ये आमचे एक्सपर्ट शिवम पाठक यांच्याकडून जाणून घेऊया पूर्वज कोणत्या रूपात येतात आणि त्यांचा आदर कसा केला पाहिजे. पूर्वज कोणत्या स्वरूपात येतात? एक, पक्ष्यांच्या रूपात. असे मानले जाते की श्राद्धाच्या वेळी पूर्वज पक्षी, विशेषतः कावळे, कबूतर किंवा चिमण्यांच्या रूपात येतात. श्राद्धाच्या वेळी पक्ष्यांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. कावळा किंवा इतर पक्ष्यांना अन्न खाल्ल्यास पितृ तृप्त होतात आणि मा असे मानले जाते. दोन, मानवी स्वरूपात. पुष्कळ वेळा पूर्वज संत किंवा भिक्षुकांच्या रूपाने येतात. त्यामुळे या काळात कोणत्याही साधू, संत किंवा गरिबाला अन्नदान करून किंवा दान केलेल्या पितरांना प्रसन्न केले जाते. अशा परिस्थितीत संत किंवा गरजूंचा आदर केला पाहिजे आणि तुच्छ लेखू नये. याशिवाय आपले पूर्वजही आपल्या घरी पाहुणे म्हणून येऊ शकतात, याचा आपण आदर केला पाहिजे.
तीन. पूर्वज स्वप्नात येतात. पूर्वज त्यांच्या वंशजांना त्यांच्या स्वप्नात दर्शन देऊन संकेत देतात. जर स्वप्नात पित्र आनंदी दिसली तर ते शुभ चिन्ह आहे. परंतु ते रागावलेली दिसली तर ते अपूर्ण श्राद्ध किंवा तर्पणाचे लक्षण असू शकतं. काही चिन्हे समजून घेऊन पितरांचे श्राद्ध योग्य प्रकारे करावे. चार. नैसर्गिक घटना म्हणून. वाऱ्याची झुळूक, फुलांचा वास किंवा काही विशेष कार्यक्रमात पूर्वजांची उपस्थिती जाणवते. असे मानले जाते की पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी या माध्यमातून येतात. पाच. प्राण्यांच्या स्वरूपात किंवा रूपात. श्राद्ध पक्षामध्ये पित्र गाय किंवा कुत्र्याच्या स्वरूपात रूपात देखील येऊ शकतात. पितृपक्षात कुत्रा किंवा प्राणी तुमच्या दारात आली तर त्यांना मारून हकलून देऊ नका, तर त्याला भाकरी खायला द्या. चुकूनही आपल्या पूर्वजांचा अपमान करू नका. श्राद्ध पुढे ढकलू नका. पितृपक्षात श्राद्ध करणे हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. पुढे ढकलल्याने पितरांचा पितरांचा राग येऊ शकतो. त्यामुळे जीवनात अनेक अडथळे आणि संकटांना सामोरे जावे लागू शकते. अन्न आणि पाण्याचा अवमान करू नका. पितरांना तर्पण अर्पण केले केलेले अन्न आणि जल यांचा अपमान करू नका. अन्न किंवा पाणी वाया घालवणे अशुभ मानले जाते. नीटनेटके अन्न तयार करा आणि भक्तिभावाने अर्पण करा. पक्षी किंवा प्राण्यांशी गैरवर्तन करू नका. पूर्वज म्हणून आलेल्या कावळे, कुत्रे व इतर प्राणी, पक्षी यांच्याशी गैरवर्तन करू नका. पितरांना खाऊ घालून त्यांना सांभाळणं केल्याने पित्र प्रसन्न होतात. वृद्ध आणि गरजूंचा अपमान करू नका.
पितृपक्षात वडीलधारी ऋषी, संत किंवा गरिबांशी गैरवर्तन करू नये. त्यांची सेवा करून पितृ प्रसन्न होतात. नशा आणि वाईट कर्मापासून दूर राहा. पितृपक्षात दारू किंवा इतर मादक पदार्थांचे सेवन टाळावे. हा पूजेचा आणि पावित्र्याचा काळ आहे, त्यामुळे नकारात्मक सवयी टाळल्या पाहिजेत. पितरांच्या नावाने खोटे श्राद्ध करू नये. पितरांचे श्राद्ध खऱ्या मनाने आणि शुद्ध भावनेने करावे. केवळ दिखाव्यासाठी श्राद्ध करून पितृ तृप्त होतात असे नाही किंवा होत नाहीत. पूर्वजांचा आदर करण्याचे फायदे. पितरांचा आदर केल्याने जीवनात सुख शांती राहते. पितरांचा आशीर्वाद मिळवण्याने कुटुंबात समृद्धी आणि आरोग्य वाढते. पितृदोषापासून आराम मिळतो, त्यामुळे कुंडलीतील दोष दूर होतात. धन्यवाद.